सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला 22.0मध्ये आलेल्या नवीन मॉड्यूलमार्फत सविस्तरपणे मार्गदर्शन या ठिकाणी केले जाणार आहे. तर पहिल्यांदा आपल्या सर्वांना पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपला रजिस्टर मोबाईल क्रमांक आणि MPINद्वारे लॉग इन करून घ्यायचे. इथं मुख्य पृष्ठावर आल्यानंतर डेली ट्रॅकिंग या मॉड्यूलमध्ये जायचे. डेली ट्रॅकिंगसाठी तुमच्याकडे दोन ऑप्शन आहे, एक वरतीच आहे आणि इथे एक बॉटमला पण दिलेले आहे. त्यापैकी कुठल्याही पर्यायाचा वापर करून तुम्ही डेली ट्रॅकिंग मॉड्यूलमध्ये जाऊ शकता. तर आपण इथं आता वरती क्लिक करून डेली ट्रॅकिंग मॉड्यूलमध्ये जाऊ. इथं माहिती लोड झाल्यानंतर तुम्ही खाली इथं तुम्ही आता बघू शकता की हे एक नवीन मॉड्यूल या आवृत्तीमध्ये जोडण्यात आलेले आहे. यासंबंधी तुम्हाला थोडक्यात माहिती यापूर्वीच जो नवीन अपडेट्स बाबतचा व्हिडिओ आपण पाठवलेला होता त्यामध्ये दिलेली आहे, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे जाणणार आहोत की या ECCE learning या मॉड्यूलमध्ये तुम्हाला दररोज कशा पद्धतीनं ॲक्टिव्हिटी पूर्ण करायच्या आहेत. हा जो मॉड्यूल आहे हा आधारशिला अभ्यासक्रमावर आधारित लर्निंग मॉड्यूल असून यामध्ये दररोज तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी दिल्या जाणार आहेत. त्यापैकी काही ॲक्टिव्हिटी तुम्हाला तुमच्या अंगणवाडीमध्ये उपस्थित असलेल्या मुलांना शिकवायच्या आहेत. तर यासाठी आता आपण या मॉड्यूलला पूर्णतः बघण्यासाठी सुरुवात करूया. त्यासाठी इथं समोर दिलेल्या सुरुवात करा या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला इथं एक व्हॉइस ओव्हर म्हणजे ऑडिओ क्लिप दाखवली जाईल किंवा ऐकवली जाईल. ही ऑडिओ क्लिप आहे. ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तरपणे मार्गदर्शन केले जाईल की आज तुम्हाला कुठल्या ॲक्टिव्हिटी आणि कशा पद्धतीनं करायच्या आहे, कुठल्या ॲक्टिव्हिटीसाठी किती वेळ द्यायचा आहे आणि कोणत्या कोणत्या कृती तुम्हाला आजच्या या ECCE learning मॉड्यूलमध्ये करायच्या आहेत, ह्यासंबंधी विस्तृत मार्गदर्शन तुम्हाला या ऑडिओ क्लिपमध्ये दिले जाईल. तर पुढं जाण्यापूर्वी आपण सर्वांनी पहिल्यांदा या बटनावरती क्लिक करून ही ऑडिओ क्लिप जी आहे ती व्यवस्थित ऐकून घ्यायची आहे आणि ऐकल्यानंतर मग पुढं जायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ज्या ॲक्टिव्हिटी पूर्ण करून घ्यायच्या आहेत त्या योग्य रीतीनं पाहिजे तशा पूर्ण करून घेता येतील. तर आता आपण पुढं जाऊया नेक्स्ट बटनाला क्लिक करून. नेक्स्टला क्लिक केल्यानंतर पुढं तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज येईल. वरती लिहिलेला आहे ECC is today's learning, म्हणजे ECC या मॉड्यूलमध्ये आजचे शिक्षण काय आपल्याला शिकवायचे आहेत आपल्या अंगणवाडीमध्ये ते या ठिकाणी दिलेलं आहे. आता इथं एक नोट दिलेली आहे, एक टीप दिलेली आहे की किमान 2 ॲक्टिव्हिटी तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. दररोज तुम्हाला या ठिकाणी 5 ॲक्टिव्हिटी दाखवल्या जातील, त्यापैकी 2 ॲक्टिव्हिटी तुम्हाला पूर्ण करणं आवश्यक असेल. तर तुम्ही इथं आता बघू शकता की त्या 5 ॲक्टिव्हिटी तुम्हाला दिसतील. पहिली ॲक्टिव्हिटी, 2, 3, 4 आणि 5, आणि पाचही ॲक्टिव्हिटी वेगवेगळ्या विषयांवर असणार आहेत. जसं आता पहिली पाहू शकता तुम्ही संपूर्ण विकास, दुसरी संज्ञानात्मक विकास, तिसरी भाषा विकास, चौथी जी आहे ती सांस्कृतिक रचनात्मक सौंदर्यबोध, छोटी मांसपेशियों का विकास आणि पाचवी जी आहे सामाजिक आणि भावनात्मक विकास. तर या 5 कृतींपैकी कुठल्याही 2 कृती तुम्हाला दररोज अंगणवाडी केंद्रामध्ये करायच्या आहेत. तुम्ही या पाचही पूर्ण करू शकता, तुम्हाला वेळ असेल त्या पद्धतीनं, परंतु किमान 2 तरी तुम्हाला दररोज करायचे आहेत. आता एखादी कृती करण्यासाठी तुम्हाला त्या कृतीमध्ये काय काय माहिती दिलेली आहे हे सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. जसं आता संपूर्ण विकासमध्ये काय आहे, चलो गीत आणि कहानियाँ बुने, म्हणजे इथं गाणे आणि कहाणी म्हणायचे आहे आणि चित्रांचं वर्णन करायचं आहे. आता इथं तुम्ही बघू शकता, चलो चित्र वर्णन करे बताओ क्या दिख रहा है, म्हणजे तुम्हाला मुलांना चित्र दाखवायचे आहे आणि त्यांना विचारायचं आहे की बाबा या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे. आता यासाठी तुम्हाला इथं एक व्हिडिओ पण दिलेला आहे आणि एक PDF पण दिलेली आहे की कशा पद्धतीनं तुम्हाला यासाठी काय साहित्य लागणार आहे आणि कशी ही कृती तुम्हाला करायची याबाबत सविस्तर मार्गदर्शन व्हिडिओच्या आणि PDFच्या माध्यमातून केलेलं आहे. आता आपल्याला ही कृती करण्यासाठी सुरुवात करा बटनावर क्लिक करावं लागेल. त्यापूर्वी प्रत्येक कृतीचा तुम्हाला या ठिकाणी वेळ पण दिलेला आहे आणि ती कृती करण्यासाठी तुमच्याकडं इथं कुठल्या कुठल्या स्वरूपामध्ये रिसोर्सेस अवेलेबल आहे ते पण दिले, म्हणजे व्हिडिओ आहे, PDF आहे, आणखी काय. तर खालच्या संज्ञानात्मक विकास या कृतीमध्ये तुम्ही बघू शकता फक्त PDF available आहे आणि ही 30 मिनिटाची कृती आहे. त्याखाली भाषा विकासमध्ये पण PDF available आहे आणि 20 मिनिटांची कृती आहे. तर यापैकी ज्या 5 कृती दिलेल्या आहे यापैकी किमान आपल्याला 2 करायच्या आहे. मग आपण असं गृहीत धरूया की सर्वात पहिली जी आहे संपूर्ण विकास या संबंधीची कृती आपल्याला करायची आहे. तर आपण काय करू की इथं सुरुवात करा या बटनावर क्लिक करू. क्लिक केल्यानंतर पुढं असं एक पेज तुमच्यासमोर ओपन होईल. इथं तुम्हाला दिलं जाईल की ही कृती कशा संबंधीची आहे. तर ही डेव्हलपमेंटल डोमेन म्हणजे संपूर्ण विकास संबंधीची कृती आहे आणि इथं आपल्याला आता काय करायचं हे इथं सांगितलेलं आहे. त्याबाबतचा हा व्हिडिओ या ठिकाणी दिलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी प्ले करू शकता. प्ले करून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व इन्फॉर्मेशन देण्यात आलेली आहे की कशा पद्धतीनं तुम्हाला चित्रांच्या माध्यमातून मुलांना ही ॲक्टिव्हिटी करायला सांगायची आहे. त्याच बाबतीत तुम्हाला इथं एक PDF सुद्धा दिलेली आहे. ही PDF download करण्यासाठी इथं एक डोळ्यासारखं चिन्ह दिलेलं आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता आपण याच्यावर क्लिक करू. क्लिक केल्यानंतर इथं डाउनलोड स्टार्टेड तुम्हाला हे दिसेल आणि तुमची जी PDF आहे ते डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. डाउनलोड झाल्यानंतर त्या PDFमध्ये काय माहिती आहे ते आपण थोडक्यात या ठिकाणी बघूया.
बघा, अशी एक PDF तुमच्या नोटिफिकेशन पॅनलमध्ये डाउनलोड झालेली असेल. त्या PDFला ओपन केल्यानंतर तुम्हाला ही सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे. जसं तुमच्या कृतीचं नाव काय आहे हे इथं दिलेलं आहे. तुम्हाला कुठल्या कुठल्या वस्तूंची आवश्यकता ही कृती करण्यासाठी पडणार आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. त्या कृतीसाठी हे वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. ही ॲक्टिव्हिटी पूर्ण कशी करायची यासंबंधी माहिती दिलेली आहे. 3 ते 5 वर्षाच्या मुलांसाठी काय तुम्हाला काळजी घेणं आवश्यक आहे किंवा काय गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे. 5 ते 6 वर्षाच्या मुलांसाठी हे इथं माहिती दिलेली आहे. 3 ते 5साठी इथं दिलेली आहे. आणि ह्या अशा पद्धतीनं या PDFमध्ये विस्तृत स्वरूपामध्ये तुम्हाला माहिती देण्यात आलेली आहे. आणि PDF पण फार मोठी नाही आहे, 1-2 पेजेस याच्यामध्ये जवळपास आहेत. आणि थोडक्यात तुम्हाला ही कृती कशी करायची आहे याचं योग्य पद्धतीनं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही हे वाचल्यानंतर तुमच्या लगेच लक्षात येईल की कशा पद्धतीनं कृती तुम्हाला करायची आहे. म्हणजे तुम्हाला आता PDF पण या ठिकाणून प्राप्त झाली आणि व्हिडिओच्या माध्यमातून देखील आपण या ठिकाणी माहिती. आता अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून देखील मार्गदर्शन प्राप्त केले आणि या PDFच्या माध्यमातून देखील मार्गदर्शन प्राप्त केले. आता ही कृती तुम्ही या पद्धतीनं पूर्ण केली तुमच्या अंगणवाडीमध्ये. मग तुम्हाला इथं खाली जे पूर्ण केलेली कृती हा एक ऑप्शन आहे, याच्यासमोर एक बटन दिलेलं आहे तुम्हाला, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमची जी कृती आहे ती पूर्ण करण्यात येईल. त्या आधीची कृती जी होती ती आधीच पूर्ण केलेली असल्या कारणाने त्याच्यावरती आपल्याला क्लिक करता येत नव्हतं. आता इथं बघू शकता तुम्ही, तुम्हाला तुमची कृती किंवा जी कृती तुम्हाला मुलांना शिकवायची होती ती तुम्ही शिकवून झाल्यानंतर तुम्हाला या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिकली इथं एक नेक्स्ट बटन तुमच्यासाठी उपलब्ध होईल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमची ही जी ॲक्टिव्हिटी आहे ही पूर्ण होऊन जाईल आणि इथं तुम्हाला मेसेज येईल ॲक्टिव्हिटी कंप्लीट. तर अशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्या ज्या दररोजच्या 2 ॲक्टिव्हिटी आहेत त्या पूर्ण करून घ्यायच्या. इथं 5 तुम्हाला दिलेल्या असतील दररोज, त्यापैकी किमान 2 तुम्ही दररोज करणं अपेक्षित आहे. तुम्हाला या ठिकाणी दिनांक पण दिलेली असते की कुठल्या दिवसाची कृती तुम्ही या ठिकाणी करत आहात आणि कृती पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला असं या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे हे देखील हिरव्या रंगामध्ये दिलेलं असतं. म्हणजे ही कृती तुम्ही आज केलेली आहे असं समजता येईल. आता अशा पद्धतीनं ज्या पद्धतीनं आपण आता हे बघितली एक कृती करून, अशाच पद्धतीनं तुम्ही या उरलेल्या 4 कृतींपैकी कुठलीही कृती करू शकता किंवा तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही 4ही कृती मुलांना आपल्या अंगणवाडीमध्ये शिकवू शकता. हे तुमच्यावरती पूर्णतः अवलंबून असणार आहे, परंतु किमान 2 तरी तुम्हाला दररोज करणं अपेक्षित आहे. तर अपेक्षा आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ECCE learning module जे आहे यासंबंधी विस्तृत माहिती मिळालेली असेल आणि तुम्हाला याद्वारे तुमचे दैनंदिन कामकाज करताना नक्कीच मदत होईल.
तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही त्याचं अनुकरण करा आणि त्या पद्धतीनं दैनंदिन आपल्या अंगणवाडीमध्ये दोन प्रकारच्या कृती मुलांना शिकवा. धन्यवाद.